नमस्कार मंडळी, आज आपण करतोय अळूच्या पानांची भाजी. याला अळूच्या पानांची डाळ भाजी म्हणतात किंवा काही ठिकाणी याला चमकुऱ्याच्या पानांची डाळ भाजी म्हणतात, तर काही ठिकाणी याला धोप्याच्या पानांची डाळ भाजी म्हणतात, तर काही ठिकाणी याला आळूचं फतफद असं सुद्धा म्हटलं जातं. नाव वेगळं जरी असेल तर भाजी एकच आहे आणि चवीला मस्त लागते. तर ही भाजी कशी करायची, भाजी कशी निवडायची, पानं कुठली घ्यायची आणि भाजी खाजरी न होण्यासाठी काय करावं हे पूर्ण डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये दिलं आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अळूच्या पानं जेव्हा आपण आणतो ते व्यवस्थित धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर पानं निवडण्यासाठी काय करायचं आहे, बोटाच्या सहाय्याने बघा दोन शिरांच्या मधला जो पानांचा भाग असतो तो अलगद ओढून घ्यायचा आहे. आणि कवळ्या शिरा आल्या तरी चालेल, पण जाड शिरा येता कामा नये, कारण त्यामुळे भाजी खाजरी होण्याची शक्यता असते आणि त्या व्यवस्थित शिजत पण नाही, भाजी छान मिळून येत नाही. त्यामुळे फक्त पानं पानं हा भाग आपण त्यामधून ओढून घ्यायचा. सगळी भाजी आपली साफ झाली की त्यानंतर आपण घ्यायचा आहे देठाचा भाग. देठाचा खालचा आणि वरचा भाग जो आहे ना तो आपण काय करायचा आहे, कापून घ्यायचा आहे आणि देठं अशा तऱ्हेने सोलून घ्यायची. बघा अगदी आरामात सोलली जातात. ही देठं जर सोलली नाही तर भाजी ती शिजत नाही, शिवाय ती खाजरीसुद्धा असतात. सोलल्यावर देठं बघा मी हातानेच मोडून घेतली आहे आणि भाजी शिजवताना ही देठं पण शिजवायची आहे, कारण त्यामुळे काय होते, भाजी चवीलाही चांगली होते आणि देठामध्ये जो पौष्टिक देठं जास्त पौष्टिक असतात त्यामुळे ती पण आपल्या जेवणात जातात. आता तो कचरा फेकून दिलेला आहे आपला जो शिरांचा. त्यानंतर इथे घेतली अर्धी वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी घेतली तूर डाळ आणि मुठभर शेंगदाणे घेतले. 2-3 पाण्याने हे सगळं व्यवस्थित धुवून घ्यायचे. त्यानंतर आपण साफ केलेली भाजी आणि देठं घालायची. कुकरमध्ये हे सगळं घालायचं आहे, आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचे नाही, पाणी खूप जास्त घातली का डाळी व्यवस्थित शिजत नाही, भाजी व्यवस्थित शिजत नाही आणि मिळूनसुद्धा येत नाही. त्यामुळे अगदी सगळं बुडेल आणि अगदी थोडंसं पाणी वर राहील एवढंच पाणी घ्यायचं आहे. कुकरला 2-3 शिट्ट्या काढायच्या आहे. कुकर थंड झाला की भाजी छान घोटून घ्यायची आहे. तर आता मी इथं तूर डाळ आणि चण्याची डाळ घातली, त्यामुळे मला इथं चण्याचं पीठ घालायची गरज नाही, कारण भाजी तशीच मिळून आली. पण तुम्ही नुसती चण्याची डाळ वापरतात काही ठिकाणी तेव्हा मात्र तुम्हाला चण्याचं पीठ लावावं लागतं भाजी मिळून येण्यासाठी. कढईमध्ये तेल गरम केले, तेल गरम झालं की मोहरी घालायची, हिंग घालायचं आहे आणि त्यानंतर एक गठ्ठा लसूण, लसूण थोडा जास्त घालायचा आहे आणि त्याचबरोबर जिरं छान खलबत्त्यात ठेचून घेतलं आहे. हे व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये घालायचं आहे 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना पावडर आणि चिमूटभर हळद घालायची. व्यवस्थित परतून घ्यायचं. हे परतलं गेलं की आपली मस्त घोटलेली भाजी घालून घ्यायची. घोटलेली भाजी घातली की त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. पाणी शक्यतो कोमट किंवा गरम पाणी घाला. आणि ही भाजी जी आहे ना ती उकळल्यानंतर गार गेल्यानंतर अजून घट्ट होते, त्या अंदाजाने पाणी घाला. त्याचबरोबर 1 चमचा घातलेला आहे घरगुती गोडा मसाला किंवा काळा मसाला, कुठलाही मसाला घातला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 2 चमचे मी चिंच भिजत घातली होती, ती चिंचेचा कोळ आपण यामध्ये घालायचा आहे. चिंचेच्या ऐवजी तुम्ही कैरीची आंबोशी किंवा आमसूलही घालू शकते. जेवढी चिंच घातली तेवढाच गूळ घालायचा आहे. भाजी छान खतखत उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे एक उकळी आली की गॅस बंद करून मस्त उकळी येऊ द्यायची. सगळे स्वाद एकत्र झाले पाहिजे की आपली भाजी तयार.